पंचगावात 13 ते 20 ऑगस्ट दरम्यान सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची बुधवारी काल्याच्या कीर्तनानं सांगता करण्यात आली. गेले 8 दिवस पंचगाव परिसरात भावभक्तीचा मेळा रंगला होता. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, भजन, कीर्तन, हरिपाठ आदी धार्मिक कार्यक्रमांनी जणू अवघी पंढरीच पंचगावात अवतरल्याची अनुभूती आली. दिवसभर टाळ मृदुंगाच्या तालात भावगीतं, भजनं यांनी वातावरण प्रसन्न आणि भक्तिमय झालं होतं. पंचगावचं ग्रामदैवत हनुमान मंदिराच्या सभा मंडपात हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. यावर्षी सप्ताहाची धुरा गावातील तरुण मंडळींवर सोपवण्यात आली होती. अतिशय उत्कृष्ट नियोजनामुळे यंदा सप्ताहाची रंगत आणखीनच वाढली होती. त्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभल्यानं नव्या उमेदीनं आणि जल्लोषात सर्वच जण हा सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील होते. बुधवारी पहाटे काकडा आरतीपासून सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी 10 ते 12 या वेळेत काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी असंख्य भाविकांनी उपस्थित राहून या कीर्तन सोहळ्याचा आनंद घेतला. हरिभक्त परायण शांताराम महाराज गांगुर्डे यांच्या काल्याच्या कीर्तनानं चांगलीच रंगत आणली. श्रीकृष्णाच्या लीला त्यांनी आपल्या विनोदी शैलीत कथन केल्या.
बघा ना, जोपर्यंत भक्त आणि आपण जर एक आहे, अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, ही जर वृत्ती जर आपल्या ठिकाणी असेल तर त्या भक्तीत आनंद नाही, त्या भक्तीमध्ये आनंद नाही. जर भगवान परमात्मा आणि मी अलग आहे तर त्या भक्तीत अंतर आहे, त्या भक्तीत अंतर आहे. बघा ना, गंमत काय झाली बरं का, एक माणूस नारोशंकराचा भक्त होता. नारोशंकराचा भक्त होता. तो दररोज सकाळी लवकर उठायचा, नैवेद्य तयार करायचा. नैवेद्य तयार करून दररोज भगवान शंकराला तो नैवेद्य अर्पण करायचा. आणि भगवान शंकराला नैवेद्य अर्पण केला की मग मात्र आपण ग्रहण करायचा. दररोजचा नित्याचा क्रम त्याचा. दररोज सकाळी उठायचं, नैवेद्य तयार करायचा. नैवेद्य तयार केला की भगवान शंकराला तो अर्पण करायचा. भगवान शंकराला नैवेद्य अर्पण केला की मग मात्र आपण जेवण करायचं, आपण ग्रहण करायचं. हा त्याचा नियम होता. एके दिवशी त्याने भगवान शंकराला नैवेद्य अर्पण केला, नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवल्यानंतर त्याचं सहज लक्ष पिंडीकडे गेलं आणि पिंडीवरती तो नैवेद्य एक उंदीर खाताना त्याने पाहिला. उद्धव महाराज, त्याने विचार केला, अरे देवाचा नैवेद्य जर देव खात नसेल तर उंदीर खात असेल तर मग देव कोण?
सुनील भाऊ, देव कोण? उंदीर देव. उंदीर देव. त्याने उंदीर पकडला, त्याला सोन्याचा पिंजरा केला, उंदराला सोन्याचा पिंजरा केला आणि त्या पिंजऱ्यात घातला. मग काय उंदराचे थाट विचारायचे आहे की नाही? मग त्या उंदराचे थाट, त्या उंदराची दररोज आरती, उंदराचीच दररोज आरती, त्या उंदराला दररोज नैवेद्य. मग काय विचारायचं हो? त्या उंदराचे दररोज आरती करता करता एके दिवशी त्या उंदराला असं वाटलं, अरे तरी सोन्याचा पिंजरा पण तो पिंजराच येत ना, एके दिवशी बाहेर निघावं. म्हणून तो उंदीर त्या सोन्याच्या पिंजऱ्याच्या बाहेर निघाला. निघाल्यानंतर घरातल्या मांजरीने त्या उंदरावरती झडप टाकली. त्या उंदरावरती झडप टाकल्यानंतर मग मात्र त्या घर मालकाने पाहिलं, त्या घर मालकाने पाहिलं, अरे ज्या अर्थी हा उंदीर मांजराला घाबरतो, मग देव कोण? देव कोण? मांजर. अरे, मांजर देव आहे. त्याने उंदीर सोडून दिला. मग काय विचारायचं? मांजराला दररोज मग नैवेद्य, मग मांजराचीच आरती. मग काय विचारायचं? मांजरातच सर्व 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 सुरुवात केली पूजा. आता मांजराची पूजा करत असताना एके दिवशी नेमकी त्या मांजराची पूजा झाल्यानंतर मांजर घरात फिरत असताना बाहेरून आपल्याच पाळीव कुत्र्याने त्या मांजरावर झडप टाकली. त्याने विचार केला, अरे ज्या अर्थी ही मांजर कुत्र्याला घाबरते त्या अर्थी देव कोण? कुत्रा. कुत्रा देव. आता कुत्रा देव म्हणले होते मांजराला दिलं सोडून, आणि मग मात्र कुत्र्याची पूजा सुरुवात केली. आता कुत्र ते कुत्रच, कितीही त्या कुत्र्याला काही द्या हो, पण ते शेवटी कुत्रच आहे ते. कुत्र्यालाच नैवेद्य, कुत्र्याचीच आरती, सगळं सुरुवात केलंय. पण पूर्वीचा काळ होता, माता माऊली पूर्वी बाहेरच्या पडवीत स्वयंपाक करायच्या. बाहेरच्या पडवीत त्यांचा स्वयंपाक चालू होता. सकाळी शेतीत जायचं म्हणून स्वयंपाक चालू, आणि त्या स्वयंपाकाच्या कामामध्ये बिझी असताना गंमत अशी झाली की त्या कुत्र्याने डायरेक्ट त्या टोपल्यातच तोंड घातलं. टोपल्यात तोंड घातलंय, जायला वेळ होईल. त्या माता माऊलीच्या डोक्यात एवढा राग आला, ती म्हटली, तुझा लाड त्यांच्याकडं, जरी तू घरातला देव असला तरी तो लाड माझ्याकडं नाही. राग आला त्या माता माऊलीला आणि तिने जळलेलं लाकूड असं मागं घेतलं, त्याला यू केलं, यू यू. कुत्रं जवळ आलं आणि जळलेलं लाकूड कांबाडा जवळ कुत्र्याला टाकलं. कुत्रं क्याव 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 करत कुत्रं पळत सुटलं. तेवढ्यात मालक आले. मालकाने विचारलं, अरे हे कुत्रं आणि बायकोला घाबरतं.
अरे मग देव कोण? बोला बोला बोला. अरे कुत्र बायकोला घाबरतो, मग देव कोण? बायकोच देव, बायकोच देव. साष्टांग दंडवत घातला. देवा देवा, अरे किती अंतर पाहिला देवा, अरे किती दिवसाचा मी शोधत होतो देवा तुला, आणि तू तो घरात निघाला. बायको म्हटली, अहो असं काय करतात, काहीच बोलायचं नाही आता. बायकोची दररोज आरती, काय सांगायचं, दररोज नैवेद्य म्हणून बायकोला पहिल्यांदा जेवण. बायको म्हटली जाऊ द्या, याने लय त्रास दिला तर सुरुवातीला, हो द्या त्याच्यासारखं. गंमत झाली काय बरं का, एके दिवशी दोघंही बरोबर जेवायला बसले आणि भाजीत जरा थोडं मीठ जास्त झालं. हे बाहेरून आलो होतो, भाजीत मीठ झालं वैतागलो आणि बायको ती लाल बुंद डोळे करून, जेव्हा त्याने लाल बुंद डोळे केले आणि बायको जेव्हा ओरडायला सुरुवात केली तेव्हा बायको चल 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 कापायला. अरे बायको आपल्याला घाबरते, बायको जर आपल्याला घाबरते, देव कोण? मीच देव. आता मीच जर देव आहे तर त्यात भक्तीमध्ये आनंद काय आहे मला सांगा ना. जर आपणच जर देव असेल तर त्या भक्तीत अंतर नाही. मग भगवान परमात्म्याने ही भक्तिश्री गवळण जी होती, भक्ती पोर, त्या गवळणीचा भेद चोरलाय, त्याला अभेदातून कल्पित भेदामध्ये स्थापित केलंय आणि कल्पित भेदात स्थापन करून या तीनही गवळणांची देवाने चोरी केली. देवाने चोरी केल्यानंतर मग मात्र या तिन्ही गवळणी एकत्रित आल्या आणि तिन्ही गवळणी एकत्रित आल्यावरती विचार करू लागले, का गं आपली चोरी झाली सगळं खरं आहे, चोरी झाली बरोबर आहे, पण कोणी केली असं बरं ही चोरी? तर्क वितर्क काढू लागले. पूर्वीचं असं म्हणतात बा, गावात जर काही घटना जर घडली तर माणसं तर्क वितर्क करायचे. का हो, काय अशी घटना आपल्या गावात आतापर्यंत घडली नव्हती, कोणी केली असेल बरं? कोणी तर्क वितर्क करते नाही का ते पाटलाच, तुमच्या गावात नाही बरं हे ते पाटला त्याच्याशिवाय झालंच नसेल, त्या पोराच्या पाटलाच्या पोराशिवाय झालंच नसेल. तसं तर्क वितर्क लावू लागले. पाटलाचे पोरग इकडे आहेत, तर्क वितर्क लावायला लागले आणि तर्क वितर्क लावत असताना मग मात्र या गवळणी म्हणू लागल्या, का ही चोरी केली खरी आहे आपली, पण कोणी केली? तेच महाराज अभंगाच्या
म्हणते नंदाची या पोरे, म्हणते नंदाची.
पंचगावातल्या या हरिनाम सप्ताहाचं हे 35वं वर्ष होतं. या सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या सेवकांची पखवाज, मृदुंगाचार्य, सेवेकरी, भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, टाळकरी, विनेकरी, भालदार, चोपदार यासह ज्यांनी ज्यांनी सप्ताह सोहळ्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय अशा मान्यवरांचा सप्ताह समितीच्या वतीनं सप्ताह कमिटीचे ज्येष्ठ सदस्य शंकर बोराडे, सुनील बोराडे, नंदकिशोर बोराडे यांनी आभार व्यक्त करून त्यांचा यथोचित सत्कार केला.
हातोडे द्या, हातोडे.
तुका म्हणे हाती डोंगरा.
वारे धुळी मुखा पसारो शक्ती लाभविले दुरे होतो ते गाजे. वाटो एकमेका विष्णू या ब्रह्मादिका वाटो एकामेका विष्णू तुका भोग आम्ही
या ठिकाणी सेवा दिली त्या सर्वांचा या ठिकाणी आज नामोल्लेख या ठिकाणी होण्याचं आमचं उचित कर्तव्य आहे. कारण गेल्या 8 दिवस जे काम केलं तर महाराजांनी, म्हणजे आजच्या महाराजांनी नाही सांगितलं पण दुसऱ्या महाराजांनी की आजचा हा पगाराचा दिवस आहे आणि त्या पगाराचा दिवस म्हणून आज त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख होणं महत्त्वाचं आहे. तसंच तरुण मित्रमंडळाने पुढे यायचं आहे आणि मी जे सांगेल त्यांच्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तरुण मित्रमंडळ या ठिकाणी पुढे या सर्वांनी.
काय होतंय, पोर्ट्रेटला आहे ना त्याला. हा, असे उभे राहा क्रॉस.
सुखदेव गायड.
हो, एक मिनिट, इकडे बघा.
बालदार चोपदार आहे का? संपतराव डावरे, मधुकर हे इथं सत्कार करा. तसेच आपले सरस्वती नगर मधले पाबळे बाबा, पाबळे.
हा, इथलं सगळे कार्पेट वगैरे काढले का मग बसते. त्याचप्रमाणे आपल्या गावातील सर्वात ज्येष्ठ नागरिक आणि मारुती.
मी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करतो. आलेल्या जे साध्य.
बागुल महाराज, बागुल महाराज या, मुकुंद बागुल श्री पुढे. सोमवारशी सोमवाशी प्रणय माझा सोमवाशी यांचा देखील सत्कार या ठिकाणी होतोय. राधारामजी जाधव, एक 5 मिनिटं खाली बसा फक्त, कारण 8 दिवस आपला कार्यक्रम एकदम सुंदर झाला आहे. आज मधुकरजी जाधव, तानाजी कडबाने, तानाजी कडबाने या. साहेबराव मोरे, साहेबरावजी मोरे. हा घेतो, देवाचं नाव घेतो, थांबा.
या ठिकाणी आमचे भागीरथ महाराज देव यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. खाली बस. ठाकूर बाबा, ठाकूर बाबा या पुढे. आहे का?
राजू या इकडे या.
मी म्हणलो गेले काय तिकडं खाली. त्र्यंबक मध्ये घ्या.
इकडे बघा इकडे.
गायकवाड बाबा.
चेतन.
दिवस हा? ये रे. नाही कुठे राहिला?
अंकुश.
अंकुश बोराडे, अंकुश बोराडे. कारण या पोरांनी 8 दिवस जे काम सांगितलं असेल त्यांनी ते ऐकलं असेल. कुठल्या प्रकारचं काम असो त्यांनी ऐकत. कृष्णा गणपत बोराडे, आदी माळू बोराडे. कृष्णाचा झालं. कर ना. राजू महाराज चिडे, राजू चिडे.
फोटो काढतोय सत्कार चाल 2 मिनिटं थांब.
थांब ना, थांब. दिंडीचं आपल्या सप्त्याचं सगळं जे
हरी जय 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 हरी जय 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 हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 कुमार कुमार
किसनराव निकम कुठे?
दर्शन कुठे गेलं?
कमी आहे. संतू पाटील ठाकरे, ठाकरे महाराज, संतू पाटील ठाकरे, राऊत महाराज.
अरे इकडे इकडे.
राऊत महाराज पुढे, राऊत.
तदनंतर उपस्थित भाविक ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. एकंदरीत अगदी खेळीमेळीच्या वातावरणात आणि मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शंकर बोराडे, ॲडव्होकेट सुनील बोराडे, नंदकिशोर बोराडे, जगनतात्या बोराडे, माजी नगरसेवक शरद मोरे, गणपत बोराडे, दिलीप बोराडे, भाऊसाहेब बोराडे, सुनीताताई लोखंडे, माधव तांबडे, नरहरी कपोते, बाळासाहेब डेरले, वसंत बोराडे, मधुकर शेलार, कैलास बोराडे, भास्कर बोराडे यांसह युवा वर्ग केतन बोराडे, कृष्णा बोराडे, राहुल बोराडे, दर्शन बोराडे, प्रसाद बोराडे, सचिन बोराडे, प्रवीण बोराडे, वाळू बोराडे आदींसह पंचक ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. नितीन बोराडे, Garja Maharashtra TV, Panchak.